गुरांना वेळेवर पाणी पाजणं आवश्यक होतं. शाळेला जाताना सोन्याने तिचा पाठलाग केला हे तिने कधीच घरी सांगितले नव्हते. तसेच घरी काही सांगितले तर पुढचे शिक्षण बंद होईल ही भीती तिच्या मनात होती. म्हणून आणि सोन्याने अजून तरी तिला कोणत्याही प्रकारचा जवळ येऊन त्रास दिला नव्हता, म्हणून तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. परंतु आता शाळेला सुट्टी लागल्यामुळे तिची शाळेच्या रस्त्यावर भेट होणार नाही म्हणून त्याने सरळ तिची वस्ती गाठली होती. असा एक दिवस जायचा नाही की तो त्या वस्तीच्या रोडवरून जात नसायचा. खरं तर त्याचं त्या रोडला काहीच काम नसायचं, पण मिनीला पाहिल्याशिवाय सोन्याला चैन पडत नव्हती आणि पुढचं कसं बोलावं, ती एकटी कुठे भेटेल या विचारांनी त्याचं मन त्याला वारंवार मिनीच्या वस्तीसमोर आणत होतं. मिनी एकदा का एकटी भेटली की तिला आपल्या मनातलं प्रेम सांगावं, तू मला लय आवडती, मी तुला आवडतो का गं, असं विचारावं, असा मनात विचार करून त्याचे पाय तिच्या घराकडे आपसूक वळायचे. ना त्याची त्या रोडला शेतीबाडी, ना त्याचं त्या बाजूला घर, पण त्याला मिनीला पाहिल्याशिवाय चैन पडत नसायची. तो अक्षरशः तिच्यासाठी वेडा झाला होता. पोरात बसल्यानंतर तिलाच माझी बायको करणार असे त्याने चॅलेंज दिलं होतं आणि ही गोष्ट उडत उडत मिनीच्या वडिलांच्या कानावर आली होती. त्यांनी मिनीच्या आईला पण सांगून ठेवलं होतं. त्यामुळे तिच्या आईवडिलांनी काही दिवसापासून शेतीचे काम करत करत वस्तीसमोरच्या रस्त्यावर लक्ष द्यायला सुरुवात केली होती. आजही तो नेहमीप्रमाणेच तिला पाहण्यासाठी वस्तीच्या रोडवर वस्तीसमोर सायकलची चैन पडल्याचे नाटक करत तिच्या वस्तीच्या दाराकडे लक्ष देऊन होता. ती कधी दाराच्या बाहेर येते आणि आपण तिला कधी पाहतो असे त्याला झाले होते. आतुरता शिगेला पोचली होती. वस्तीजवळचा रस्ता निर्मनुष्य असल्याने त्याला कोणी हटकले नाही, परंतु ही गोष्ट लांबून लक्ष ठेवून असलेल्या मिनीच्या आईच्या नजरेतून सुटली नाही, म्हणून तिने त्याला जोराने हटकले होते. परंतु त्याने काय नाही काय नाही मामी, गावाकडे चाललो होतो असे म्हणून वेळ मारून पटकन सायकलवर टांग टाकून निघून गेला होता. तसा तो पुन्हा काही दिवस तिच्या आईला दिसला नव्हता. दुर्पाबाईची नजर चुकवून यायचा, पटकन मिनीला लांबून बघायचा आणि निघून जायचा. मिनी दुर्लक्ष करायची. तिने आईला सांगितले नव्हते, परंतु आज आईने स्वतः त्याला पाहिल्यामुळे आई सगळं काम टाकून वस्तीवर आली. मातीनं भरलेला हात हौदात धुवून पदराला हात पुसत तिथूनच तिने मिनीला हाक मारली. आईच्या आवाजाची धार पाहून मिनी घाबरून गेली. आले आले म्हणून घराच्या आतून जोराने ओरडत ती घरातलं सारवण अर्धवट सोडून शेणाने भरलेला हात तसाच घेऊन कपाळावरचा घाम पुसत पळत घराबाहेर आली. त्याच वेळी आईने डोळे वटारून तिला विचारले, तो काळ्या तोंडाचा इकडे कशाला आला होता? पायच काढती त्याचा, आता दिसू तर दे त्याला इथं, म्हणत शिव्या देऊ लागली. आपल्याला काहीच माहिती नाही असे दाखवून मिनी बोलली, कोण गं आई? त्यावेळी आईनं अजून डोळं मोठं केलं. कमरेवर हात ठेवून बोलली, मला येड्यात काढते होय भवानी सटवे, म्हणून दोन चार शिव्या हसडल्या व तिच्या तोंडाचा पट्टा चालू केला. तू काय समजते, मला कळत नाही का? तुझं किती दिवसापासून चाललंय हे? येड्यात काढते का मला? तो तुझ्या मागं किती दिवसापासून आहे, सांग कुठवर आले सगळं?
म्हणून माझा विरोध होता तुला शाळेतच पाठवायला. नको होतं का? नको होतं का? सवता तोंड नाही उलगडलं का कवा माझ्याजवळ? तो काळ्या तोंडाचा हिकडं आम्ही शेतात गेल्यावर येतोया, चकरा मारतोया. लय गुलूगुलू वाटत असेल नव्ह? मनात उकळ्या फुटत असतील्या, मनात उकळ्या फुटत असतील्या नव्ह? तुझं तोंड शिवलं होतं का आम्हाला सांगायला? आम्हाला लोकांकडं कळलं. आम्ही येडं वाटतो का गं तुला? त्याच्या नादाबिदाला लागली ना तर उभी आडवी चिरीन इळ्यानं. आमच्या तोंडाला काळं फासायचं विचार मनात आणू नको. अशा असंख्य शब्दांचा भडीमार मिनीवर चालू होता. आईला अडवत मिनी म्हणाली, आई शपथ ग, माझं काय नाही आणि त्यो काय बी बोलला नाही. मारती तो चकरा, पण मला काय बोलतच नाही तर मग काय म्हणून सांगू? हे ऐकून तर दुर्पाबाई अजूनच चकाळली. तिच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि जवळच पडलेलं बैलगाडीचं रुमणं उचलून मिनीला भिरकावून मारलं. नेम चुकला. मार डोक्यावर बसायच्या आधी मिनीनं पाठ फिरवली. पाठीत बसला. पुन्हा रुमणं उचलून जोरजोरात सपके सर्व अंगावर बसत होते. मला ज्ञान शिकवतं व्हय, त्याची बाजू वडते, वरनं बोलते अजून माझं काय नाही म्हणून. पाच सहा जोरात रुमण्याचे वार पाठीवर पडल्यावर मिनी जोरजोरात ओरडत घरात पळून गेली व तिथून लपून विवळत आईला रडून बोलू लागली, माझ्यावर विश्वास ठेव, माझं त्याचं काय बी संबंध नाही. मी त्याच्याकडे तोंड उचलून पण बघत नाही. त्याला बोलण्याचा किंवा आमचं काय असण्याचा तर कुठला प्रश्नच नाही गं. पण आई ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. शिव्यांचा भडीमार करून झाल्यावर राग जरासा शांत झाल्यावर दुर्पाबाई जोरात ओरडून बोलली, आज तुला शेवटचं सांगते, तो जर पुन्हा इकडं वस्तीकडं रस्त्याला वस्तीसमोर दिसला तर मला लगी खबर करायची. नाही केली तर हे रुमणं हाय आणि तू हाय सांगून ठेवती. ह्या दांडक्याने काळी निळी करीन. खिडकीत ठेवलेली तंबाखूची मिसरी डाव्या हाताच्या तळव्यावर घेऊन दात घासत दुर्पाबाईची बडबड चालू होती. मरणाची कामं पडले तर हिला पिरेम सुचतं या. भुईमुग गोळा करून गपगुमान हात लावून घ्यायचं अशी धमकी देत ती पुन्हा शेताकडे गेली. जोराने बसलेल्या मारानं मिनीचा जीव विव्हळत होता. खरं पाहिलं तर तिची काहीच चूक नव्हती, परंतु तिचं म्हणणं ऐकून घेण्यात आलेलं नव्हतं. याच गोष्टीचं तिला सर्वात जास्त खंत वाटत होती. माझी स्वतःची आई मला समजून घेत नाही, मी कुणाला बोलावं, कुणाला सांगावं, असं म्हणून तिने कोपऱ्यातल्या देवाला हात जोडले. असह्य होणाऱ्या वेदना दाबत दाबत मिनीने कोपऱ्यातील सतरंजी काढली आणि दार बंद करून जमिनीवर आडवी झाली. तास झाला असेल. मिनीला चांगलाच डोळा लागला होता. खिडकीतून खाटदिशी काहीतरी जमिनीवर पडल्याचा तिला आवाज आला. अर्धवट झोपेतच शुकशुक छव छव असा आवाज करत ती खडबडून उठली. खिडकीच्या बरोबर खाली लंबकुळक एक पाकीट व त्यावर रबर लावलेला कागद पडलेला दिसला.
पडलेला असल्याचे तिला दिसले. खिडकीतून काहीतरी पडलं असेल, काय पडलं बघावं म्हणून तिने तो कागद उचलला. ते पाकिट रबराने बांधलेलं होतं. पाकिट उघडलं. आत तिला एक औषधाचं ट्यूब दिसलं. कागदावर लिहिलेलं गिचमीड मजकूर मिनी वाचू लागली. मिने, मला माफ कर. मी तुला सुट्ट्या लागल्यावर असं एवढं डोळ्यावर येईल एवढं तुझ्या मागं यायला नको होतं. माझ्यामुळं आज तुला लई मार खावा लागला. आईने मला बघितल्यावर म्या सायकल घेऊन पळून तर गेलो, पण मला संशय आला की तुझी आई तुला आता लई मारल, म्हणून म्या तुझ्या जनावराच्या गोट्याच्या मागं लपून तुझ्या आईनं तुला मारताना समदं बघत होतो. पण म्या मधी पडलो तर तुला अजून मार खावा लागल म्हणून गपगुमानं बघत उभा राहिलो. तुझी काय बी चूक नसताना तू माझ्यासाठी मार खाल्ला. आता यापुढं मी तुला त्रास देणार नाही. माझ्यामुळं लई सोसलं ग त्वा. नको मला हे असलं प्रेम बिरेम. खरंच माफ कर मला. मी तुझ्यावर लई प्रेम करतो ग, पण माझ्यामुळं तुला मारलं हे बघून जीव राहवला नाही. गावात जाऊन हे ट्यूब आणलं या. लावल्यावर दुखायचं राहील म्हणला तो दुकानदार. काळजी घे स्वतःची. तुम्ही RJ Kailas यांची गोष्ट मिनीच्या प्रेमाची या मराठी प्रेमकथेतील दुसरा भाग ऐकत आहात. पुढील तिसऱ्या भागामध्ये भेटूया. खूप खूप धन्यवाद.